हा, हे पहा, मल्हारी म्हाळसाकांत खंडोबा, खोल खंडोबा या नावानं आमच्या कोल्हापुरातील इतिहास प्रसिद्ध असं हे देवस्थान आहे आणि महाराष्ट्राचं हे कुलदैवत आहे. महाराष्ट्राचं हे कुलदैवत असल्यामुळं याची पूजा अश्विन शुद्ध नवमीला होते, त्रिपुरा पौर्णिमेला होते आणि स्कंद चंपाषष्ठी मार्गशीर्ष प्रतिपदेपासून षष्ठीपर्यंत हा उत्सव संपूर्ण भारतभर मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. परमेश्वरानं मृत्यूलोकामध्ये जेव्हा जेव्हा अखंड माजलं, तांडव माजला, दैत्य माजले आणि शंकराच्या आशीर्वादानं शंकराकडून वध मिळवून त्यांनी मृत्यूलोकांना खूप छळलं. त्याचा परिणाम मृत्यूलोकात माणसांना समाधान लाभलं नाही, म्हणून माणसं अगदी द्वैत्य भावनेनं संघर्षमय जीवन जगू लागली. तेव्हा शंकराकडं उपासना करून परमेश्वराला आळवलं आणि या दैत्यांचा नाश करण्यासाठी तुम्ही काहीतरी मार्ग काढा असं जेव्हा देवांना सांगण्यात आलं तेव्हा शंकर महादेव हा सर्व सृष्टीचा निर्माता आहे आणि चार युगं झालेली आहेत. कृतयुगामध्ये राम आलेला आहे, त्रेतायुगामध्ये दत्त आलेला आहे आणि द्वापार युगामध्ये स्वतः शंकर महाराजांनी अडीचशे अवतार घेतलेले आहेत. आज भैरव या रूपानं जे देवस्थानं आपल्या भारतात आहेत आणि जगात आहेत ती सगळे शंकराचे अवतार आहेत आणि पाचशे अवतारापैकी खंडोबाचा हा एक अवतार शंकराचा अवतार आहे. खंडोबानं शंकरानं खंडोबाच्या रूपात माणसांना त्रास देणाऱ्या कुठल्या दैत्यानं मारलं तर पार्वतीनं मधु आणि कैटभ नावाचे दोन दैत्य होते, त्यांचा नाश केला आणि त्यांची मुलं मल्ली आणि मल्ल ही फारच लोकांना छळू लागली. तेव्हा सह्याद्रीच्या पठारावर जेजूरगडापासून अगदी या सर्व ठिकाणी, अगदी धायरीच्या पठारावरही खोल खंडोबा, इथं आमच्या कोल्हापुरात खोल खंडोबा आहे, पुण्यामध्ये जेजूरगड आहे, म्हाळसाचा विवाह जिथं झाला ते पाल आहे, मंगसुळीलाही खंडोबा आहे. जवळपास महाराष्ट्रात खंडोबाची सोळा स्थानं आहेत.
आणि या सोळा स्थानांच्या ठिकाणी स्कंद चंपाषष्ठीचा उत्सव फार मोठ्या प्रमाणात होतो. आणि याच्यानंतर पुढं आता काही महिन्याच्या नंतर पालला विवाह होतो खंडोबाचा पौष महिन्यामध्ये. तर हा शंकराचा खंडोबा अवतार मली आणि मल्ल या दैत्यांना मारण्यासाठी झाला. मली आणि मल्ल दैत्य खूप माजलेत, त्यांना मारण्यासाठी खंडोबा अवतार मृत्यूलोकातल्या लोकांच्या भक्तीपोटी घेतला आणि ह्या कलियुगामध्ये आता आपला जन्म झालेला आहे. या कली मृत्युयोग या मृत्युलोकात येणार नव्हता. शंकरानं त्याला तुझा आता नंबर आहे जा म्हणून सांगितलं मृत्युलोकात, आमची भक्ती कशी होणार? त्यावेळी कली म्हटला मी जाईन, पण मला कलियुगामध्ये माणसाच्या मृत्युलोकातल्या मानव प्राणीच्या दोन जागा बसायच्या पाहिजे. एक माणसाचं डोकं आणि दुसरं माणसाचा पैसा. या दोन्हीवर कली बसल्यामुळं आमचा तुमचा जन्म कलियुगात झाल्यामुळं आमचा संघर्षमय जीवनाला फार मोठा संसारात माया आहे. मायेतून संसार तयार झाल्यामुळं काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे षडरूप आपण नियंत्रित करू शकत नाही. या कुठल्या तरी षडरूपात अडकतो आणि संसारात दुःखाचं वारं येतं आणि दुःखमय संसार होतो. आणि मग खंडोबाचा भंडारा येळकोट येळकोट जय मल्हार असं आपल्याला म्हणावं लागतं. आणि म्हाळसाकांत मल्हार ओम नमो मार्तंड भैरवाय म्हणूनही म्हणावं लागतं आणि मनशांती मिळवावी लागते. पण मली आणि मल्लला जेव्हा शंकरानं मारलं त्यावेळी मल्ली मल्लानी शंकराला म्हटले की बाबा आमचा कोण या राक्षसांचा पूजा करणार, तेव्हा मल्हार असं नाव घे आणि जेजूरगडावर आणि अन्य ठिकाणी तू सोळा ठिकाणी शंकरा थांब पिंडीच्या रूपात, तिथं आमची पूजा होईल. पण राक्षस आम्ही मल्लू आणि मल्ल म्हणून त्यांचा नाश करताना वैकुंठामध्ये विष्णूनं सगळे गोळा केले, गणपती मत्तीला आला, देवसेना सगळी जमली श आणि मल्ली मल्ल चौथावून देवाच्यावर स्वारी केली. देवाचे अनेक शस्त्र मारून त्यांनी देवांना छळलं. तेव्हा गणपती पुढं झाला, नंदी पुढं झाला आणि विष्णू ब्रह्मा या सगळ्या सेनेनं देव या मल्ली महिलाला मारण्यासाठी शंकरला मदत केली आणि शंकरानं मल्ली मल्ल दैत्यांना मारलं. त्यावेळी मल्ली मल्ल मरत असताना म्हणाले तुझं नाव आमच्या नावाला जोड म्हणजे आमची पूजा होईल. आणि त्या राक्षसांची पूजा खंडोबानं तुमचं नाव घेतो. शंकर भोळा होता, सगळं शंकरानंच दैत्य निर्माण केले, शंकरानंच देव निर्माण केले, शंकरानंच मानव निर्माण केले, सर्वासर्वी जगाचा तोच आहे, त्यामुळं तो भोळाही आहे, भक्तीला प्रसन्न पावतो. आणि वर दिल्यानंतर काही लोक माजले, उन्मत्त झाले तर मात्र त्यांना लगेच शिक्षाही करतो. अशा या शंकराचं स्थान स्मशानात आहे, म्हणून तो स्मशानात राहतो. त्याचा फार मोठा प्रचंड इतिहास आहे. माझ्याकडे खूप मोठं ज्ञान आहे शंकराच्या संदर्भात आणि संपूर्ण अध्यात्माचे आपल्या हिंदू धर्मा शास्त्राप्रमाणे जे आपले सण येतात त्या प्रत्येक सणाला असं एक आध्यात्मिक अधिष्ठान असं मोठं आहे आणि त्या अधि आध्यात्मिक अधिष्ठानातूनच वैज्ञानिक दृष्टिकोनातून आपण या कलियुगात आपलं मन ताब्यात ठेवून षड्रिपू नियंत्रित करून कलीला डोक्यावरच्या बाजूला हटवता आलं पाहिजे आणि हातात कली पैशावर बसलेला आहे त्यालाही बाजूला हटवता आलं पाहिजे आणि समाधानी वृत्तीनं जगायला शिकलं पाहिजे. कायम मनामध्ये हे मी जिंकणार, हे मी करणार, माझा पराभव होणार नाही, मला समाधान मिळणार, माझा मुलगा इंजिनियर होणार, माझी म्हातारपणीची काठी होणार, असं तुम्ही पॉझिटिव्ह थिंकिंग करा आणि निगेटिव्ह थिंकिंग कधी करू नका. जगात देवानं आपल्याचं कर्माचं मूल्यमापन मृत्यूनंतरचं जग हे आहे त्यात केलेलं आहे. मी यूट्यूबर आहे, माझं नाव N B Shinde sir. मी एक वर्षामध्ये चौऱ्याहत्तर व्हिडिओ शहात्तर व्हिडिओ टाकलेले आहेत. सगळे धार्मिक व्हिडिओ आहेत, सगळ्या ग्रंथांचं वाचन मी केलेलं आहे, पारायण केलेली आहेत. आध्यात्मिक याच्यावर मी महाराष्ट्रावर प्रवचन करतो, कॉलेजवर कॉलेजवर हायस्कूलमध्ये, माध्यमिक शाळांच्या, प्राथमिक शाळा शिक्षक, बी एड बी एड कॉलेज सगळ्यांना मी आमच्या देवधर्माचं महत्त्व सांगून जगात मानवता कशी येईल, जगात शांतता कशी राहील, द्वेष मत्सर तिरस्कार कसा कमी होईल आणि जगात अकरा अब्ज लोक आहेत, देशात एक अब्ज चाळीस कोटी लोक आहेत, जात धर्माच्या बंधातनं त्यांनी बाजूला यावं, सगळ्यांचं रक्त लाल आहे म्हणून सगळ्यांनाच दोन वेळ उत्तम बासी पक्वानाचं जेवण मिळावं आणि आठ तास शांत झोप लागावी अशी प्रार्थना देवाला आपण करायला यायचं. पाळीत उभा राहून भंडारा लावायचा, ही प्रार्थना करायची आणि जायचं. आता देवाचं साक्षात तो स्वर्गात या मूर्तीत पिंडीत आहे. आत्ताच त्याचे हे सहा दिवस ऐकण्याचे आहेत. तो आमची गाराणे ऐकायला तिथं थांबलेला आहे. बुधवारी तो कार्यक्रमाची संघ शक्तीला समाप्ती होईल समाप्ती होईल. पण वाघ्या मुरळी हे देव आहे. वाघ्या मुरळी देव कसे झाले त्याची प्रचंड कथा आहे. तिलोत्तमा ही इंद्राच्या दरबारातली एक लावण्यवती नर्तिका होती, देवांचं नृत्य करून समाधान करणारी. तिला शाप मिळाला इंद्राचा आणि ती कृष्णाच्या रूपात, कृष्ण आठवा अवतार विष्णूचा, त्याच्या रूपात ती मुरली होती. मुरली मुरली म्हणजे शंकर वाजवतो, सॉरी श्रीकृष्ण वाजवताना पोवा, त्या पोवा झाली. आणि पुढं मग काय झालं, बानू एक धनगर राजाने सांभाळली आणि धनगर राजाचे ऋण फार मोठे होते, शेळ्या मेंढ्याच्यावर त्यांचा संसार आहे आणि वाघ यायचे, प्राणीरूपी वाघे, आता बिबट्या येतोय तसा, आणि ते वाघ सगळी धनगरांची मेंढरं खायची. म्हणून तो धनगर राजानं त्या पुन्हा बाणाबाईच ना तिचं नाव, बाणाबाईचाच बाणाबाईचा सांभाळ केला होता. म्हणून त्या बा इंद्रानं आणि देवानी त्या धनगराचं रक्षण करण्यासाठी वाघ धनगराकडे मेंढ्या मागायला आले. त्यावेळी प्राणीरूपी वाघे मानवरूपी वाघे झाले. हे मानवरूपी वाघे आहेत. आणि ती मुरली होती कृष्णाच्या हातातली, ती मुरली झाली. आणि खंडोबा पुढं नंगर तोडण्याची प्रथा आली. नंगर तोडणे हा काय प्रकार आहे? शंकराचा सासरा दक्ष आणि दक्ष हा सापांचा मुख्य बाप आणि त्याची मुलगी पार्वती पहिल्या रूपात. तिचं लग्न शंकराव झाल्यावर दक्षानं यज्ञ घातला. यज्ञामध्ये शंकराला निमंत्रण दिलं नाही, त्याचा राग शंकराला आला. शंकरानं जटा आपटल्या आणि वीर वीरभद्र तयार झाला. त्या वीरभद्रानं काय केलं, त्याला फार मोठा राग आला. माझ्या बापाला का नाव ठेवलं, तर शंकरालाही राग आला. शंकरानं साक्षात सासरा दक्ष याला जाऊन मारलं आणि वीरभद्र अगदी लहान होता, तोही गेला आणि त्याचं मुंडकं कापून त्याचं माती केली वीरभद्रानं दक्षाची, शंकराचा सासरा. पहिल्या रूपात पार्वती दक्षाची पोरगी आहे आणि हीच पार्वती पुढं निमंत्रण दिलं नाही म्हणून ब्रह्माचा मुलगा नारायण म्हणला, बापाच्या घरला मुलीला जायला परवानगी कशाला लागते, तुझ्या बापानं यज्ञ घातलाय जा. आणि ती गेली आणि आई म्हणली, अगं तुला कुठं मी निमंत्रण दिलं तर कशाला आलीस? तिला राग आला. बाप म्हणला, अगं सांगितलंच नाही तुम्हाला, का आलाय, हा अपमान करायला संमित आलो का म्हटली. आणि तिनं यज्ञात उडी घेतली आणि पार्वती तिथं निधन पावली. पुन्हा ते रूप दुसरं हिमालयाच्या पोटी तिनं जन्माला घेतलं. हिने हिमालयाच्या पोटी पार्वतीनं दुसरा जन्म घेतला आणि हिमालयाच्या ठिकाणी ती तपश्चर्याला बसली. जो माझा पहिला पती शंकर तोच मला भेटायला पाहिजे म्हटली. आणि तिच्या त्या पावित्र्याला यश आलं. स्त्री एक पावित्र्य आहे, निसर्ग आहे. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर आहे, म्हणून आई हा शब्द आहे. आता मम्मी आली, मी आणि माझं, मी आणि माझं हे कलीचं राज आहे, म्हणून मी आणि माझं. त्या काळात आई होती म्हणून आत्मा आणि ईश्वराची ओळख रोज होत होती आपल्याला. म्हणून जात धर्म जरी अस्तित्वात होते तरी माणुसकी होती. मी मम्मी आली, मी आणि माझं आलं आणि सगळ्या कली अगदी उफाळला आणि तलवारीनं माणसंच माणसाला कापायला. हे सगळं थांबलं पाहिजे. कलीचा असतं होत चाललेलं आहे. पण ही पार्वतीचं दुसरं लग्न परत शंकराबरोबर करायसाठी त्याला बी इतिहास आहे, त्याला बी अध्यात्म आहे. तुम्ही आता कार्तिक महिना झाला, लक्षात आलं तर शंकरा भोळा, तर शंकरानं असाच एक तारकासुरा वर दिला, तुझे तीन पोरं आणि तुला कोण मारणार नाही. कारण तारकासूर शंकराचा एवढा शिवभक्त होता, रोज एक हजार कमळं वाहून पिंडीवर ओम नमः शिवाय म्हणायचे. त्यामुळं शंकर प्रसन्न झाला. एक मंत्र चुकला, पुन्हा मंत्र एक हजार वेळा ते म्हणायचे बापल्या. मग शंकर प्रसन्न झाला आणि त्यानं त्यांना तारकासूर राक्षसाला तुला कुणाकडनंही पराभव पत्करायला लागणार नाही म्हणून सांगितलं.
आणि तो तारकासूर उन्मत्त झाला आणि त्यानं देवका देव स्वर्गात गेला आणि देवांच्या बायकांच्यावरच देवांना बांधून ठेवून पकडून येण्याचा प्रयत्न केला. तेव्हा देवाने धावा शंकराकडे केला आणि मग शंकरानं सांगितलं, त्याला राग होता पार्वती गेल्याचा, मग तिथं शंकराचं दुसरं लग्न व्हायला पाहिजे आणि शंकराचाच पोरगा त्या तारकासुराला आणि त्याच्या पोरांना मारणार, म्हणून शंकराचं लग्न त्या पार्वतीवर हिमालयाच्या व्हायला पाहिजे. म्हणून इंद्रानं ब्रह्मा विष्णू महेशानी हिमालयाला सांगितलं, तू लवकर लग्न पार्वतीचं शंकरावर कर, देव स्वर्गातले बंधनात अडकले तारकासुराच्या. आणि मग तिच्या पोटी तो येणारा पोर पोरगाच त्याला मारणार होता, म्हणून बृहस्पतीनं अध्यक्षा म्हणल्या आणि दुसरं लग्न शंकराचं पार्वतीबरोबर केलं. आणि अग्नी तिथं गेला, अग्नीनं भिक्षा मागितली, तांदूळ वाढायला पार्वती गेली. त्यावेळी शंकरानं आपलं बीज तिच्या हातात दिलं आणि ते बीज अग्नीनं गिळलं, त्याच्या पोटात गर्भ तयार झाला आणि तो अरण्यात लपून बसला, मला हा गर्भ पकडून चालणार नाही म्हणून. तिथं ऋषी पत्नी सहा जणी आंघोळ करून पातळ उन्हात घालून देवाची भक्ती करून गाणं म्हणत बसल्या होत्या. त्या ऋषी पत्नींच्या पोटात अग्नीनं तो गर्भ टाकला आणि त्याही म्हणल्या, आम्ही घराकडे गेलो तर आमचा ऋषी पती आम्हाला काय म्हणतील, जंगलात आंघोळीला गेला आणि हे काय करून आला. म्हणून पार्वतीने घेतला आणि तोच कार्तिक स्वामी जन्माला आला. तो सेनापती झाला. सात वर्षाचं सेनापती पद त्याला दिलं आणि तारकासुराने त्याच्या पोरांचा वध करून देवाची सुटका त्यानं केली. म्हणून असा सर्वासर्वी शंकर आहे, त्याची अशी किती कृपा आहे. त्यातला खंडोबाचा अवतार त्या रूपानं तुम्हाला खूपच मी काहीतरी भरकडत गेलो असं वाटू नका, तुम्हाला कळावं सगळं म्हणून सांगितलं. मग तो कार्कतीनं विजय मिळवला, खाली आला, पार्वती म्हणजे लग्न कर, त्याच्यावर सोळा संस्कार केले. पण शंकराची तीन पोरं, एक कळीचा आणि एक मळीचा, मळीतनं तयार झाला गणपती, आणि दुसरा कळीचा, कळीतनं तयार झालेला सेनापती कार्तिक, आणि तिसरा वीरभद्र शंकराच्या जटेतनं तयार झाला. कुठलाही शंकराचा पोरग युनीतून आलेला नाही, हे लक्षात ठेवा. आणि हे का आले? कारणाकारणे आलेले आहेत, विश्व सांभाळायला, मृत्यूलोक सांभाळायला आलेले आहेत. म्हणून हे अध्यात्म फार मोठं आहे. म्हणून ज्ञानाची खुली कधी आपल्याला कळणार नाही. म्हणून ऋषीचं कुळ, देवाचं मूळ शोधायचं नाही. त्यांचा फार अशा कथा आहेत. मग कोण खंडोबाच्या रूपात बघतो, कोण दत्ताच्या रूपात बघतो, कोण रामाच्या रूपात बघतो, सगळे एकच आहेत, सगळे देव शंकरच आहेत, एवढं लक्षात ठेवा. आणि चांगलं जीवन आपण सगळं जगूया. शहरात राहतोय, लिटिगेशन जास्त आहे, त्रास जास्त आहे संसाराचा, कली आहे. कलीमध्ये आपण जन्माला आलो म्हणजे मागचं पुण्य आमचं फारसं चांगलं नाही, म्हणून यात जन्म आमचा झाला आहे. नाहीतर रामयुगात आलो असतो, अडीच हजार वर्ष जगलो असतो. कलीत माणसाला कली खाली पाठवताना देवानं साठ वर्षाचं आयुष्य दिले. साठ वर्षाचं सगळं करून जाऊ द्या, हे लई कली त्रास देणार, म्हणून आम्ही साठ वर्षात रिटायर होतो. परत मग लईच कमी म्हणून देवाकडे मागायला गेलो, म्हणून आणि त्याने चाळीस वाढवली. कमी करला दोन गेली होती, एक कुत्रा आणि दुसरं गाढव.
त्यांची वीस वीस काढलेले आम्हाला दिली. मग ती साठच्या पुढं जरा हातपाय चालते तर भाव भाव करते, तेव्हा सून आणून देते नाश्ता चहा पाणी. हातपाय चालत नाही, धरून जायला लागते संडासा, तेव्हा लाथा मारत जाते गाढवागत. आणि मग कवा तरी हा ध्येय ठेवायला लागतो. हा ध्येय ठेवला तरी जीवन संपत नाही. जीर्ण झालेला शर्ट बदलला की नवीन शर्ट घालावा लागतो. पुनर्जन्म कुठला तरी आपला असतो, कुठला ते कर्मावर ठरतं. मग कर्म चांगलं ठेवलं सात वेळा माणसाचा जन्म आहे. कर्म वाईट ठेवलं चौऱ्याऐंशी कोटी युनी आहे, सापाची आहे, उंदराची आहे, मांजराची आहे, ते सगळं कर्मानुसार मिळतंय. बघा कसं राहायचं कलियुगात. कर्म आपण चांगलं करूया, परत परत माणसाच्या जन्माला येऊया आणि मोक्षाकडे जाऊया. एळकोट एळकोट सदानंदाचा जय मल्हार, जय मल्हार, जय.